नमस्कार, Kokanee Hoomanमध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळी जवळ येत आहे, तर आपण काटेरी पोह्यांचा चिवडा कसा बनवतात ते बघूया. तेल ओतूया. शेंगदाणे दोन वाटे तळून घेऊया. दोन किलो काटेरी पोहे घेतलेले आहेत, तर पोह्यावरून आपण शेंगदाणे घालूया. ही भाजकी डाळ तळून घेऊया. खोबरं तळून घेऊया. मनुका तळून घेऊया. एक वाटी काजू तळून घेऊया. चिवड्यासाठी मसाला वाटून घेऊया. त्यासाठी जिरं घालूया, धने, बडीशोप, आमचूर पावडर, हिंग, मोहरी, हळद, आणखी मीठ. मसाला पण जाडसर वाटून घेतला आहे. मिरची तळून घेऊया, लसूण तळून घेऊया. मोहरी घालत आहे. गॅस बंद केला आहे मी. तेल थोडं थंड झालं आहे. आता तिखट आपण ओतून घेऊया. हा मिक्सरमधला मसाला आपण ओतून घेऊया. साखर आवडीनुसार घालायची. काटेरी पोह्यांचा चिवडा तयार आहे. तुम्ही हा चिवडा नक्की करून बघा आणि Kokanee Hoomanला फॉलो करायला विसरू नका.